नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज 13 जुलै सायंकाळ. आज सायंकाळचा अंदाज पाहिला तरी आपण सोलापूर, सांगली, सातारा तसेच पुणे या जिल्ह्यात अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी आपल्याला दिसून येऊ शकतात. सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर शहर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, सांगोला, मंगळवेढा या भागात सायंकाळी मध्यरात्री हलक्या सरी दिसून येण्याची दाट शक्यता. सांगली जिल्ह्यात अनेक ठिकाणी, सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागात आज सायंकाळी मध्यरात्री हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी या भागात दिसून येऊ शकतात. सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यामध्ये आज पूर्व भागात सायंकाळी मध्यरात्री हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी, यामध्ये संख, माडग्याळ, गुड्डापूर, जाडरबोबलाद या भागामध्ये आपणाला सायंकाळी ते मध्यरात्री हलक्या सरी दिसून येऊ शकतात. तसेच मंगळवेढा तालुक्याच्या दक्षिण भागात आज सायंकाळी मध्यरात्री उद्या सकाळपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी आपल्याला दिसून येऊ शकतात. तसेच उद्या 14 जुलैला सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागामध्ये हलक्या सरी दिसून येण्याची दाट शक्यता. मंगळवेढा, सांगोला, माळशिरस, बार्शी, सोलापूर शहर, धाराशिव, लातूर या भागात आपणाला 14 जुलैला सायंकाळपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी दिसून येऊ शकतात. मुसळधार प्रकारचा पाऊस कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ या विभागामध्ये आपल्याला उद्यासुद्धा दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यामध्ये उद्यासुद्धा दिवसभर आणि सायंकाळ मध्यरात्रीपर्यंत हलक्या सरी दिसून येण्याची दाट शक्यता. सांगली जिल्ह्यातील अनेक भागामध्ये उद्या हलक्या सरीची सुरुवात होण्याची अनेक मॉडेल आपणाला अपेक्षा दाखवत आहेत. त्यानुसार पाऊस येण्याची दाट शक्यता. सोलापूर जिल्ह्यात सुद्धा उद्या गेल्या 2 दिवसाच्या पेक्षा पाऊस वाढण्याची दाट शक्यता. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या साधी माणसं या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.